आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स, लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. इतर मागास, बहुजन, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणात क्रिमीलेयर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्याच्या विरोधात दलित आणि बहुजन संघटनांनी एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदचे आवाहन केले होते. या बंदमध्ये दलित संघटनांसह विविध राज्यातील राजकीय पक्षांनीही या प- बंदला समर्थन दिले आहे. बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख मायावती यांनी न्यायालयाच्या निर्णयावर सरकारकडे घटना दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. तसेच आजचा भारत बंद शांततामय मार्गाने करावा असे आवाहन केल्यानंतर बुधवारी सोलापूर शहर जिल्हा वसपाचे नेते ॲडव्होकेट संजीव सदाफुले, माजी नगरसेवक बबलू गायकवाड, देवा उघडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी पक्षाच्या झेंड्यांसह अहिंसक मार्गाने शांततामय पद्धतीने सहभागी व्हावे असे आवाहन करत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी पेठ, कस्तुरबा मार्केटमधला मधला मारुती, साठे गल्ली, कोंतम चौक आदी मुख्य बाजारपेठेत फिरताना दिसून आले. जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.